बीड जिल्ह्यात गेली अनेक दिवसापासून प्रचंड उकाडा निर्माण झाला आहे. प्रचंड ऊन आहे. यामुळे जिल्ह्यातील जनता उकाड्याने हैराण असताना आज अचानक बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामुळे ज्या भागात अवकाळी भाग अवकाळी पावसाचं आगमन झालं, या भागातील शेतकरी सध्या तरी सुखावला असला तरी या अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे एवढे मात्र नक्की. अनेकांचे खळे सुरू आहेत. काहींनी आपली ज्वारी, गहू तसाच शेतात काढून ठेवला आहे. या काढून ठेवलेल्या पिकावर जे ज्वारीचा कडबा आहे, याचे मात्र या अवकाळी पावसामुळे नुकसान झाले एवढे मात्र नक्की. अवकाळी पावसाचा एक फायदा झाला. सध्या उकाड्यामुळे नागरिक जे हैराण होते ते नाग त्या अवकाळी पावसामुळे नागरिकांच्या उकाड्यामध्ये कमी झा कमतरता निर्माण झाली, वातावरणामध्ये बदल निर्माण झालेला आहे. मात्र शेतीच्या नुकसानीमुळे अनेक शेतकरी हैराण असल्याचे चित्र पाहावं.